हॅलो, चंद्रकला चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मग आज आपण एक चमचा तेल वापरूनकुरकुरीत अशी बिस्किटे बनवणार आहोत. तर मग त्यासाठी एक वाटी तांदळाचे पीठ घेतले, पाव वाटी बेसन पीठ घेतले आणि त्यासाठी 1.5 वाटी प्रमाणात पाणी घेतले. आणि आता एक चमचा तेलाच्या फोडणीमध्ये जिरे, ओवा, कसुरी मेथी, पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा हिंग आणि एक चिमूटभर काळं मीठ घालून घेतलं. आणि मग त्यामध्ये आता 1.5 वाटी जे पाण्याचं प्रमाण केलेलं आहे ते घालून घेतलं आणि मग पाण्याला उकळी येऊन दिली. तोपर्यंत दोन्ही पिठं चांगले मिक्स करून घेतले, म्हणजे बेसन आणि तांदळाचं पीठ व एका बाऊलमध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आणि मग चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. आणि आता हे दोन्ही पिठे त्यामध्ये उकळीमध्ये घालून घेतले आणि चांगलं मिक्स करून घेतलं. चमच्याने चांगलं पीठ मिक्स करून घेतलं आणि मग मिक्स केल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून आणि एक 5 मिनटासाठी त्यावर झाकण वाफायला ठेवून द्यायचे. म्हणजे वाफेचे जे पाणी त्यावर पिठावर पडेल आणि पिठाला पण जरा मऊसूतपणा येईल, त्यासाठी एक 5 मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं. तर मग अशा पद्धतीने जर तुम्ही बिस्किटे बनवली तर खूपच छान, मुलांना पण आवडतात आणि मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी उपयोगी पण होतात. मग 5 मिनटानंतर झाकण काढून परत एकदा उलटपालट करून परातीमध्ये ओतून घेतलं. आता थोडं पीठ पण थंड झालेलं आहे आणि खूपच सुक्कं वाटत असेल एकजीव होण्यासाठी तर मग त्यामध्ये थोडंसं गरम पाण्याचा शिपका द्यायचा आणि परत चांगलं मळून घ्यायचं. अगदी एकजीव पीठ करून घ्यायचं, खूप सैल पण नाही करायचं, जरा घट्टसरच ठेवायचं आणि हवा तो आकार देऊन घ्यायचा. म्हणजे छोटी बिस्किटे बनवायची असेल तर छोटे छोटे गोळे करून हातावर बिस्किटे करून घ्यायची आणि त्याला थोडंसं काटे चमच्याने टॅप करून घ्यायचं आणि म्हणजे कुरकुरीत होतील, नाहीतर मग हातावरती गोल गोल गोळा करून दाबून आणि असे आकारामध्ये कट करून घ्यायचे. आणि मी एअर फ्रायरमध्ये प्रथम 20 मिनटासाठी ट्रेमध्ये ठेवून दिले. तर मग 20 मिनटाने झाले नाही तर मग परत आणखी 10 मिनटासाठी एअर फ्रायर चालू केला. तर मग अगदी कुरकुरीत असे टोटल 30 मिनटानंतर आपले काप तयार झाले आणि प्रथम बिस्किटे करून घेतली, ती पण अशा पद्धतीने कुरकुरीत तयार झालेली आहे. तर मग तेल न वापरता अगदी एक चमचाभर तेलामध्ये मधल्या वेळेत खाण्यासाठी आपली कुरकुरीत बिस्किटे किंवा मग काप तयार झालेले आहे आणि मैदा न वापरता केलेले असल्यामुळे खाण्यास खूपच छान. मग तुम्ही पण अशा पद्धतीने बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कॉमेंट करा. धन्यवाद.